Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री संत सेवालाल महाराज जयंती बैठक संपन्न. प्रथमच मुस्लिम समाजातील व्यक्तीला मिळाला मान. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बंजारा समाजाचे दैवत श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सोलापुरातील सकल बंजारा समाजाच्या वतीने शहरातील सात रस्ता शासकीय विश्रामगृह येथे बैठक संपन्न झाली. सदरच्या बैठकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. पहिल्यांदाच बंजारा समाजाच्या वतीने सर्वधर्म समभावाचं जाण ठेवत मुस्लिम समाजातील उद्योजक रसूल पठाण यांचे उत्कृष्ट समाजकार्यामुळे त्यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे बंजारा समाजाने एक समाजापुढे आदर्श ठेवला आहे. या वर्षीच्या श्री संत सेवालाल मध्यवर्ती मिरवणूक समितीचे अध्यक्ष म्हणून युवराज चव्हाण, उपाध्यक्ष नवनाथ जाधव, अजय चव्हाण, अविनाश पवार, विकास चव्हाण, सतीश राठोड तर सचिवपदी शिवाजी राठोड, कार्याध्यक्ष रसूल पठाण, प्रसिद्धी प्रमुख संजय चव्हाण आणि सहप्रसिद्धी प्रमुख राजू पवार यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी उद्योजक आणि मुख्य प्रवर्तक युवराज राठोड, माजी महापौर अलकाताई राठोड, माजी न्यायाधीश नामदेव चव्हाण, माजी अध्यक्ष नाम पवार, माजी नगरसेविका शैलजा राठोड, मेनका राठोड, आयडियल शाळेचे अध्यक्ष सचिन चव्हाण, डी एम ग्रुपचे अध्यक्ष युवराज चव्हाण, स्वामी समर्थ ट्रस्टचे खजिनदार लाला राठोड, मार्ग फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक संतोष राठोड, गोरसेनेचे तुकाराम राठोड, संजय जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.